कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पंचवीसशे पार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पंचवीसशे पार. पण इथं प्रश्न हा उपस्थित होतो की अशी कोणती ती तीन कारणं आहेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पंचवीसशे पार. आणि याला जोडून आणखीन एक प्रश्न इथं निर्माण झालाय की या तीन कारणांमुळे जर कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे पार होणार असेल तर असा कोणता तो समय आणि अशी कोणती ती वेळ आहे की ज्यावेळी ज्या काळी या तीन कारणांमुळे कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पंचवीसशे पार. म्हणजे या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव अखेर कधी होणार पंचवीसशे पार? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच पाहिजे.
जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळतंय आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना माहितीचा हा जरा व्हिडिओच्या रूपानं सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पंचवीसशे पार. पण अशी कोणतीही तीन कारणे आहेत की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे पार होणार आणि या तीन कारणांमुळे जर कांद्याचा भाव पंचवीसशे पार होणार असेल तर या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे पार होण्यासाठी आपल्याला आणखीन किती वाट पाहावी लागणार? चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा पहिलं कारण समजावून सांगतो. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. आज मला माहित आहे की सध्या उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. अशा परिस्थितीमध्ये कासावीस झालाय सध्या कास्तकार बांधव. पण आपल्या सर्वांना माहिती असेल की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती दबाव असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी बांगलादेश. होय मित्रांनो, बांगलादेशला सध्या कांद्याची निर्यात अजिबात होत नाही आणि याच्यामुळे कुठेतरी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के दबावात असण्यामागचं हे महत्त्वाचं कारण आहे. पण मित्रांनो, चिंता आता या ठिकाणी दूर झाली आहे, कारण या ठिकाणी लक्षात घ्या की किरकोळ बाजाराचा विचार केला बांगलादेशचा तर बांगलादेशच्या किरकोळ बाजारात आता कांद्याचा बाजारभाव हा दोनशे रुपये प्रति किलो पार गेलाय. म्हणजे आता बांगलादेशला आपल्याकडून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. जर असं बांगलादेशनं केलं नाही तर येत्या आठ ते पंधरा दिवसामध्ये तिथं आंदोलनं उभी राहू शकतात, कारण कांदा हा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. कांदा हा दररोजच्या असणाऱ्या गोष्टीतला महत्त्वाचा पॉइंट आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला माहित आहे की बांगलादेश या देशामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी नॉन व्हेजिटेरियन लोक येतात आणि नॉन व्हेजिटेरियन लोक कांद्याशिवाय राहू शकत नाहीत. म्हणून कितीही लांबवलं, कितीही थांबवलं तर बांगलादेशला पंधरा ऑगस्ट नंतर भारतातून कांदा आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही. तुम्ही म्हणाल बांगलादेश दुसरीकडून कांदा घेईल, अजिबात घेऊ शकत नाही, कारण जगात कांदा उपलब्धच नाही. आणि भारतासारखी क्वालिटी, भारतासारखी टेस्ट, भारतासारखी साईज, भारतासारखी टिकाऊ क्षमता जगातील कोणत्याही देशातील कांद्यामध्ये उपलब्ध नाही.
आणि दुसरी गोष्ट, बांगलादेशला भारत अत्यंत जवळ पडतो, त्यामुळं सर्व गोष्टींचा विचार केला तर बांगलादेशला भारताशिवाय पर्याय नाही आणि बांगलादेशला कांदा खरेदी केल्याशिवाय देखील पर्याय नाही. आणि म्हणूनच बांगलादेश पंधरा ऑगस्ट नंतर शंभर टक्के सुरू करणार कांद्याची खरेदी. आणि बांगलादेशची कांदा खरेदी जर सुरू झाली, ज्याची शंभर टक्के गॅरंटी आहे, तर कांद्याचा बाजारभाव तात्काळ पाचशेची तेजी दाखवून दोन हजार पार जाणार आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत किंवा सप्टेंबरच्या पहिल्या अथवा दुसऱ्या आठवड्यात कांदा बाजारभाव पंचवीसशे ते तीन हजारापर्यंत पोहोचले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत. त्यानंतर दुसरं कारण लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे मित्रांनो, या ठिकाणी श्रावण महिना हा सुरू आहे. पण श्रावण महिन्याची एक गंमत आहे मित्रांनो, आपल्याकडे श्रावण महिना हा जो असतो तो आणखीन शिल्लक आहे, तो जवळपास एक बावीस तेवीस तारखेला या ठिकाणी ऑगस्टच्या संपेल. परंतु उत्तर भारतात असं नाही. उत्तर भारतात पंधरा जुलैला सुरू झालेला श्रावण महिना आता नऊ ऑगस्टला या ठिकाणी समाप्त होणार आहे. आणि या ठिकाणी लक्षात घ्या की श्रावण महिन्यात या ठिकाणी कांद्याची जी असणारी कांद्याचा जो असणारा वापर आहे तो खूप कमी होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या की उत्तर भारतात श्रावण महिना संपला की त्या ठिकाणी कांद्याची गरज वाढते, कांद्याची मागणी वाढते. आणि तुम्हाला माहिती आहे की श्रावण महिना संपला की त्याच्यानंतर आपण काय कशावर ताव मारतो, तुम्ही समजून घ्या माझं काय म्हणणं आहे. परंतु आपल्याकडे त्यानंतर गणपती येतात आणि त्याच्यामुळं आपल्याला पुन्हा दहा दिवस त्या ठिकाणी जी मुभा नसते. तर अशा परिस्थितीमध्ये तिकडं तसा काही प्रॉब्लेम नाही. एकदा श्रावण महिना संपला की मोठ्या प्रमाणात नॉन व्हेजिटेरियन लोक त्या ठिकाणी चिकन मटन खायला सुरू करतात. त्यासोबत कांदा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि असंही समजा जे काही व्हेजिटेरियन त्यांना सुद्धा श्रावण महिन्यानंतर कांद्याचा वापर या ठिकाणी करावा लागतो, म्हणजे कांद्याचा वापर हा वाढत असतो. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर उत्तर भारतातून आता कांद्याची मागणी ही आपल्याला एक नऊ ऑगस्ट पासून वाढताना दिसेल. जर पाच सहा दिवस सोडून दिले तर पंधरा ऑगस्ट पासून उत्तर भारतातून कांद्याची मागणी बऱ्यापैकी वाढेल, त्यामुळे मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होईल. आणि हा जो गॅप आहे कुठेतरी हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला दोन हजार आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पंचवीसशे पार जाताना दिसणार आहे. तर ही पण महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हे महत्त्वाचं कारण आहे. आता तिसरं जे महत्त्वाचं कारण आहे ते तुम्हाला समजावून सांगतो. तर हा या ठिकाणी मुद्दा समजण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी उन्हाळ्याकडे जावं लागेल. लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश भारतातील सर्वात महत्त्वाचे कांदा उत्पादक राज्य आहेत. आणि यावर्षी काय झालं की अवकाळी पाऊस हा मे महिन्यात खूप जोरदार कोसळला.
आणि जो अवकाळी पाऊस जोरदार कोसळला तर याच्यामुळं आपल्याला लक्षात आलं असेल की जो उभा कांदा होता, झाडाखाली स्टॉक केलेला कांदा होता, तो खराब झालाय आणि हा खराब कांदा मोठ्या प्रमाणात सध्याच्या कंडिशनला बाजारात येत होता, म्हणून बाजारावर दबाव होता. पण आता याच्यामुळे झालंय कसं की चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे त्याचा शिल्लक साठा कमी आहे आणि याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतरचा विचार करा, श्रावण महिना संपल्यानंतर उत्तर भारतात वाढणारी कांद्याची मागणी, बांगलादेशमध्ये वाढणारी कांद्याची मागणी, तर इथं चांगल्याच क्वालिटीचा कांदा द्यावा लागत असतो. याच्यामुळं पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यात गॅप निर्माण होणार, कारण चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. तर याच्यामुळं काय होणार, मग कांद्याची मागणी वाढणार, दुसरीकडे पुरवठा कमी होणार, याच्यामुळं आपल्याला कांद्याच्या बाजारभावात तेजी दिसणार आणि या तेजीमुळे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो मित्रांनो शंभर टक्के पंधरा ऑगस्ट नंतर दोन हजार एकतीस ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पंचवीसशे पार जाताना दिसू शकतो. तर मित्रांनो ही महत्त्वाची तीन कारणं आहेत की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा जो बाजारभाव आहे तो या तीन कारणांमुळे लवकरच पंचवीसशे पार जाताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्रीचं जर नियोजन करत असाल तर तुम्हाला विनंती करतो की जास्त लोभात न पडता कांद्याचा बाजारभाव दोन हजार पार गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या तेजीमध्ये या ठिकाणी होत राहील फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल मनापासून तर जरूर व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची कळकळीची विनंती की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर मायबाप कास्तकार बांधवांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मिळत राहते प्रोत्साहन व आपल्याला सातत्याने नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळत राहतात. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व कास्तकार बांधवांचे मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.